नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अकरा तारखेला माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बरड येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, भव्य दिव्य मैदान आहे, मानाचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी येतील. आणि मित्रांनो, येत्या अकरा तारखेलाच कैलासवासी आपल्या सर्वांचे लाडके रणजित nimbalkar sir यांची कन्या अंकुरन हिचा पहिला वाढदिवस आहे. मित्रांनो, या मैदानात बरड मैदानात संध्याकाळी चार वाजता अंकुरणचा वाढदिवस साजरा करणार साजरा करणार आहेत. आयोजक असतील तर सर्व सर्वांना आमंत्रण आहे. फलटणमधील आपले बैलगाडा प्रेमी असतील, त्याच्यानंतर कुठलेही असतील, सातारा, जे जे मैदानात जातील त्यांनी त्या मैदानात जा. त्याच्यानंतर मित्रांनो, या मैदानाचं उद्घाटनसुद्धा अंकितताई निंबाळकर करणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, कमिटीने चांगला असा निर्णय घेतला आहे, ज्यांनी मैदान संपन्न केलं आहे त्यांनी चांगला असा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या मैदानात आवर्जून जा अंकुरांच्या वाढदिवसाला. आणि मित्रांनो, आज सर असते तर सरांनासुद्धा खूप आनंद झाला असता. आणि मित्रांनो, हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानात शंभर टक्के येणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, येत्या अकरा तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे. संध्याकाळी चार वाजता अंकुरांचा वाढदिवस साजरा करणार आहेत. त्याच्यानंतर उद उद्घाटन या मैदानाचं अंकितताई करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या मैदानात नक्की जा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.